किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधील 146व्या स्तोत्राच्या 9व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, परमेश्वर उपऱ्यांचे रक्षण करीतो, अनाथ व विधवा यांची दाद घेतो, परंतु दुर्जनांचा मार्ग वेडावाकडा करीतो. दुर्जन म्हणजे दुष्ट, अधम, दुर्वर्तनी, दुष्कर्मी, दुराचारी मनुष्य. असा मनुष्य अन्याय, अत्याचार व जुलूम करण्यात आनंद मानितो. इतरांचा नाश व्हावा हीच त्याची मनोमन इच्छा असते. अहश्वरोश राजाच्या कारकिर्दीत हामान नावाचा एक दुष्ट सरदार होता. तो यहुद्यांचा द्वेष करी. तो मर्दखय नावाच्या धार्मिक यहुद्याचा तर फारच द्वेष करीत असे. त्याने कपटाने व कुयुक्तीने राजाकडून असे फरमान काढविले की ठरविलेल्या एकाच दिवशी लहान थोर यहुद्यांचा नाश करावा व त्यांची सर्व संपत्ती लुटावी. मात्र मर्दखय व एस्तेर राणीच्या विनवणीकडे देवाने लक्ष दिले. त्यांच्याकरवी हामानाचा दुष्टकट उघडकीस आणला व ज्या 50 हात उंचीच्या खांबावर मर्दखयास फाशी देण्याची तयारी हामानाने केली होती, त्याच खांबावर राजाने हामानास फाशी देण्याचा हुकूम दिला. परमेश्वराने दुष्ट दुर्जन हामानाचा मार्ग वेडावाकडा केला व यहुद्यांचा अद्भुतरित्या बचाव केला. दुष्ट सैतान संपूर्ण मानवजातीचा नाश करावा म्हणून सतत कार्यरत आहे. मानवांना पापात गुरफटवून नरकाच्या मार्गाने नेण्यासाठी तो व त्याचे हस्तक पराकाष्ठा करीत आहेत. परमेश्वराने मानवाला पापामुळे होणाऱ्या नाशापासून सोडवावे म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताला या भूतलावर पाठविले. परंतु सैतानाला मानवांचा बचाव व्हावा असे मुळीच वाटत नसल्याने त्याने ख्रिस्ताला वधस्तंभावर खिळण्याची योजना केली. ख्रिस्त वधस्तंभावर मरण पावला तेव्हा सैतान जिंकल्याच्या आविर्भावात होता. परंतु ख्रिस्त तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला व त्याने मरण, कबर व सैतान या सर्वांवर विजय मिळविला. आता पराभूत सैतानाचा अंत ठरला असून त्याला व त्याच्या हस्तकांना नरकात टाकण्यात येईल. शिवाय आता प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकास पापांची क्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. परमेश्वराने दुष्ट सैतानाचा मार्ग वेडावाकडा केला, म्हणजेच त्याची योजना उधळून मानवांच्या बचावाचा मार्ग तयार केला आहे. या मार्गाचा अवलंब करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.